मंडळी नमस्कार, Nad Marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी सध्याला आत्ता आहे कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील तमदलगे या गावी देसिंगे डेअरी फार्मला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. तर बघूया या गोठ्यातलं नियोजन ते कशा प्रकारचं आहे आणि त्यांनी कुठल्या जातीच्या म्हशी ठेवल्या आहेत आणि गोठ्याबरोबरच या ठिकाणी खरेदी आणि विक्रीसुद्धा चालते. तर बघूया या गोठ्यातील म्हशींची क्वालिटी कशा प्रकारची आहे. मित्रांनो, धारा काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आत्ता. हा गोठा बघू शकता मित्रांनो कशा प्रकारचा आहे, किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म्हशी आहेत आणि आत्ता सध्याला कस्टमर या ठिकाणी म्हशी बघण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारच्या सगळ्या म्हशी आहेत.
इधर से इधर आइए टोटल.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म्हशींची रेडकं ठेवलेली आहेत. प्रत्येक म्हशीचं एक रेडकू या ठिकाणी या गोठ्याच्या मधोमध बांधलेलं तुम्हाला दिसेल मित्रांनो. हा रेडकू बघू शकताय तुम्ही या ठिकाणी. आता सध्याला दूध काढणीचं काम चालू आहे. आता ते बकेट भरत आले मित्रांनो. दुधाच्या धारा कशा प्रकारे काढत आहेत तुम्ही बघू शकता या ठिकाणी. या मशीनच्या द्वारे कुट्टी बारीक केली जाते आणि जनावरांना दिली जाते. हे कुट्टी बारीक करण्याचं यंत्र आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या देशिंग डेअरी फार्मवर आठवड्याला एक लोड, दोन लोड जसं आपली म्हशीची विक्री होते तसं आपल्या इथे म्हशी येतात आणि आपण आपल्या चॅनलवर पण ती इन्फॉर्मेशन टाकतो, म्हशी आल्यात गेल्यात. त्यानुसार शेतकरी आपल्या इथे येऊन दोन म्हशी, चार म्हशी जसं पाहिजे तसं खात्रीशीर इकडे येऊन घेऊन जाऊ शकतात. जर ज्यांना डायरेक्ट हरियाणाहून खरेदी करायची आहे तर आपण डायरेक्ट हरियाणातून सुद्धा गाडी लोड करून देतो. आपल्या म्हशी इकडं सध्या कर्नाटक, सांगली, सांगोला, पंढरपूर या ठिकाणी आपण म्हशी दिलेल्या आहेत, खात्रीशीर म्हशी दिलेल्या आहेत. 10 लिटरपासून 17-18 लिटरपर्यंत म्हशी अवेलेबल आहेत. त्यांच्या किमती म्हणायला गेलं तर 1 लाखापासून ते 1.70, 1.80पर्यंत आपण म्हशींची विक्री करतो.
राम राम किसान भाइयों, हमारे देसिंगे डेयरी फार्म पे हर 15 दिन में लोड आती है और हरियाणा की टॉप क्वालिटी 10 लीटर से लेके आपको 18 लीटर तक दूध वाली भैंस मिलेगी. आपका रेट बोले तो रेट 1 लाख से स्टार्टिंग होगी, 1.80 तक मिलेगी. अपने पास 20 लीटर दूध देने वाली भी भैंस है और आप यहाँ से बिक्री करते हैं, हम आप लेके जाते हैं ना, भैंस को खुराक और भैंस का व्यवस्थापक उसको स्वच्छ रखना आपका जिम्मेदारी बनती है. इसलिए भैंस दूध बराबर देगी, जो यहाँ दे रही है वो आपके पास देगी. आप कौन से भी वातावरण में लेके जाओ, भैंस वहाँ आपकी दूध बराबर देगी, ये हमारी गारंटी है. देसिंगे डेयरी फार्म आके विजिट करो. ये हातकणंगले कोल्हापुर रोड, मेन हाईवे रोड के बगल में गोटा है अपना, तमदलगी गांव के पास में. धन्यवाद, नमस्कार.
तर म्हशींच्या विक्री रिलेटेड जे अपडेट आहेत तर ते आपण आपलं इंस्टाग्रामचे जे अकाउंट आहे देशिंगी डेअरी फार्म, तर यावर आपण टाकत असतो की केव्हा गाडी येणार आहे, कधी विक्री होणार आहे. तर ते सगळे अपडेट आपण आपल्या अकाउंटवर टाकत असतो. तर आपल्या अकाउंटला तुम्ही फॉलो करा, देशिंगी डेअरी फार्म म्हणून आपलं इंस्टाग्रामवर अकाउंट आहे.
मंडळी नमस्कार, nad marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी आत्ता सध्याला आहे कोल्हापूर जिल्ह्यातील तमदलगे या गावी, हातकणंगले तालुका आहे. माझ्यासोबत या गोठ्याचे मालक श्री रोहितजी देसिंगे आपल्यासोबत आहेत. तर विचारून घेऊया या गोठ्यामधील त्यांनी नियोजन कशा प्रकारे केलं आहे. भाऊ, प्रथमतः नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
nad marathi या चॅनल तुमचं स्वागत आहे. प्रथमतः आपला परिचय द्या.
आपलं पूर्ण नाव रोहित सूर्यकांत देशिंगे. आपण इचलकरंजी येथे राहतो आणि आपला फार्म जो आहे तमदलगे बायपास रोड, कोल्हापूर येथे आहे. ठीक आहे. आणि आपल्या फार्मवर सध्या तुम्ही बघितला तर 50 म्हशी अवेलेबल आहेत. ठीक आहे.
आणि आत्ता तुम्ही जेव्हा हा दूध व्यवसाय चालू केला तेव्हा तुम्हाला असं का वाटलं की आपण हा दूध व्यवसाय चालू करावा?
आता सध्याच्या काळात जर तुम्ही म्हणायला गेला तर आपल्याला जे दूध येत आहे घरी ती क्वालिटी तशी नाही आहे. ठीक आहे. मग जेणेकरून आपल्या लोकांना चांगलं दूध मिळावं, आसपासच्या बाजूला लोकांना चांगला दूधचा पुरवठा व्हावा, त्यासाठी आपण हा फार्म चालू केला आहे.
जवळपास दूध किती दुधाचं संकलन तुमच्या या गोठ्यामध्ये होतं?
आता रोजचं आमचं 50 म्हशीचं 300 लिटर दुधाचं संकलन आहे आणि ते आपलं सगळं दूध जातं अमूल डेअरीला.
साधारण किती रुपये प्रमाणे तुम्हाला दर आहे त्या दुधाचा?
आता दुधाचा रेट ॲक्च्युली म्हणायचं गेलं तर फॅटवरती आहे. ठीक आहे. जसं फॅट लागतं तर आपलं दुधाचं 7.5 अवरेज फॅट आहे, 7.0, 7.5, कधी 8वर जातं. ते आता पावसाळ्यात थोडं हिरवा चाऱ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे फॅटचं प्रमाण थोडंसं कमी आहे, पण अवरेज म्हणायला गेलं तर 7.5 फॅट आपल्याला लागतं आणि 7.5 फॅट म्हटलं तर आपल्याला जवळपास 62, 63, 64 हा रेट पडतो.
साधारणतः दूध व्यवसाय तुम्ही करत असताना त्याचं चाऱ्याचं व्यवस्थापन कशा प्रकारचं केलं?
चाऱ्याचं व्यवस्थापन जर म्हणायचं गेला तर आपलं इकडं 1.5 एकर क्षेत्र आहे आणि ह्या आजूबाजूलाच आपण हत्ती गवत आणि हत्ती गवतचं हे केलंय, प्लॅनिंग केलंय आणि हत्ती गवत प्लस आपण बाहेरून ऊस घेतो. ऊस आणि हत्ती गवत असं दोन्हीचं मिक्सचर आपलं रोज चालू आहे. प्लस त्यामध्ये आणि आपण हरभरा कुट्टी आणि गव्हाचं बुसकाट हे मिक्स करून आपण प्रॉपर जनावरांना देतो.
खुराकामध्ये कुठलं देताय? प्रमाण किती देताय एका जनावरांना?
आता तसं म्हणायला गेलं तर एका जनावराला एक 25 किलोवर चारा पडतो, 25 किलो चारा पडतो आणि 5 किलो, 4.5 ते 5 किलो आपलं सरकी आणि हरभऱ्याची पेंड जाते भिजून.
अच्छा, तुमच्या गोठ्यामध्ये मी बघितलं साधारण ते ऊस बारीक करण्याचं एक यंत्र आहे, ते तुम्ही कशासाठी आणलंय?
करेक्ट. ते कसं आहे, आता आपला फार्म जो आहे तमदलगे इथे आहे. तमदलगेमध्ये पूर्ण सगळ्या बघायला तर रोपवाटिका आहेत. त्यामुळे कसं होतंय, आपल्याकडे ऊस जो रोपवाटिकेत जे ऊसाच्या कांड्या मिळतात ते आपल्याकडे भरपूर प्रमाणात अवेलेबल आणि स्वस्त अवेलेबल आहेत. ऊस बघायला गेलं तर आपल्याला 3000 रुपये टन भेटतो, पण ती कांडी जर बघायला तर 1500 रुपये टन भेटते. मग ते कसं आहे, त्यामध्ये आमचं कॉस्ट कटिंग होतं आणि ते आम्हाला जरा परवडतं. मग ती कांडी कट करण्यासाठी आम्ही ते स्पेशल मशीन आणले.
आता तुमच्या या गोठ्यामध्ये जवळपास आता तुम्ही सांगितले की 50 ते 60 म्हशी आहेत.
दूध व्यवसाय हा परवडणारा व्यवसाय आहे का? तुम्हाला काय वाटते?
निश्चितच. कसं आहे, दूध व्यवसाय जर तुम्ही सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित कंट्रोलमध्ये जर तुमच्या असल्या आणि व्यवस्थित जर लक्ष देऊन जर धंदा केला, त्यात चारा व्यवस्थापन आलं, परत दुधाचं मॅनेजमेंट आलं, दुधाची तुमची जी सायकल आहे ती कंटिन्युअस 12 महिने तुमची फिरत राहिली पाहिजे. ठीक आहे. या सर्व गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित जर हे केलं, प्लस आपलं जे जनावराचा आपला ह्यो जो आहे, आपला बंद राहण्याचा जो पिरियड आहे, ठीक आहे, त्या पिरियडमध्ये तो कमीत कमी जर तुम्ही ठेवला, 2.5 ते 3 महिन्यापर्यंत जर कंट्रोल केला, ठीक आहे, वेळच्यावर म्हशी जर तुम्ही भरवल्या, ठीक आहे, ही सायकल जर तुमची जर व्यवस्थित राहिली तर निश्चितच हा व्यवसाय 100% परवडतो.
ज्याप्रमाणे तुम्ही पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांना दूध चांगलं मिळावं म्हणून डेअरी टाकली, त्याचप्रमाणे चांगल्या ब्लड लाईनच्या म्हशी त्यांना भेटाव्या म्हणून तुम्ही आत्ता सध्याला ह्या म्हशी पण विक्री करताय. त्याचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे केलंय, कुठून आणताय, कशा प्रकारे आणताय आणि ते ग्राहकापर्यंत कसं पोहोचवण्याचं काम करताय?
Correct. आता कसं आहे, आता आम्ही जवळपास हा बिझनेस चालू करून एक जवळपास 3-4 वर्ष झाले, पण नंतर आम्हाला असं वाटायला लागलं की जे आपले शेतकरी बंधू आहेत ते डायरेक्ट हरियाणामध्ये जातो, ते हरियाणामध्ये जातात, तिकडे त्यांची फसवणूक होते. म्हणजे कसं होतं, इकडे शेतकऱ्याला आपल्याला समजत नाही की बाबा तिकडे जाऊन कशी म्हैस खरेदी करावी, कुणाकडून घ्यावी. मी भरपूर उदाहरणे बघितले की आजूबाजूला लोकांची फसवणूक होते, एवढे पैसे लावतात ते, ठीक आहे, कर्ज काढून पैसे लावतात आणि त्यामध्ये त्यांना जर ती चांगली म्हैस जर मिळाली नाही तर त्यांचं ते पूर्ण नुकसान होतं आणि बरेचसे गोटे असं बंद झालेले बघितलेत मी. त्यामुळे काय झालं, मग आम्ही हा विचार केला की आता आम्ही तिकडून म्हशी आता 4-5 वर्ष झाले म्हशी जर आम्ही तिकडून आणतोय, मग त्याच म्हशी आपण चांगल्या ब्रीडच्या ज्या म्हशी आहेत त्या आपण इकडे आपण लोकांना, शेतकऱ्यांना वगैरे प्रोव्हाइड करू. त्या उद्देशानुसार आम्ही इकडे विक्री पण चालू केली आहे.
या गोठ्याबरोबरच मुक्त संचार गोठाही केलाय. आतापर्यंत पाहिले मी, खरं तर प्रेक्षकांना सांगायला मला आनंद वाटेल, आतापर्यंत मी गायींसाठी मुक्त संचार गोठा बघितला आहे. पहिल्यांदाच इथं बघतोय की तुम्ही मशीनसाठी मुक्त संचार गोठा केलेला आहे. त्याची संकल्पना तुम्हाला कशी आली आणि तुम्हाला मशीनसाठी स्पेशल मुक्त संचार गोठा करावा असं का वाटलं?
कसं होतंय आता, म्हस एक जनावरच आहे, नॉर्मल जनावर आहे. त्यामध्ये कसं आहे, आता जर आपण त्याला बांधून जर ठेवलं, जर कंटिन्युअस सपोज आपण माणूस आहे, आपण माणसाला जर आपण एका ठिकाणी जर बस म्हणलं तर त्याला बसायचं होत नाही. मग जनावरचं पण तसंच आहे. जनावरला कसं आहे, आपण एका ठिकाणी जर कंटिन्युअस बांधून ठेवलं तर त्याची मानसिक खूप हे होत आहे. मानसिक म्हणजे ते जनावर प्रसन्न राहत नाही, ठीक आहे. तर त्यामुळे कसं आहे, आपण त्याला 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 जर आपण रिकामं जर सोडलो तर ते व्यवस्थित एक त्याच्या पायाची मुवमेंट होते, बॉडीची हालचाल होते, त्यामुळे दुधात पण वाढ होते आणि जनावर पण हेल्दी राहतं. त्यासाठी आम्ही मुक्त गोटाची संकल्पना चालू केली.
आता या गोट्याचा स्ट्रक्चर बघितला तर किती बाय किती साईजचा गोठा आहे?
आता बघायला गेलं तर हे शेड जे आहे, या शेडमध्ये 30 जनावर बसतात. हा 36 बाय 62चा गोटा आहे. इकडे 15, इकडे 15 असं 30 जनावर बसतात आणि बाहेर अशी 30 जनावर, अशी टोटल एक 60 ते 70 म्हशींचा गोठा आहे.
अच्छा, आता तुम्ही यंगस्टर आहेत खरं तर, आणि खूप सारे यंगस्टर आता दूध व्यवसायामध्ये येण्यासाठी तत्पर आहेत. पहिल्यांदा जे यंगस्टर आहेत त्यांनी किती म्हशी ठेवल्या पाहिजे आणि त्याचं नियोजन कसं, त्यांना काय सांगाल तुम्ही?
मला पहिला तर जी आपली तरुण पिढी आहे, जे या धंद्यात उतरणार आहेत, त्यांना पहिला माझा हा सल्ला आहे की घाई गडबड करू नये. सुरुवातीला त्यांनी अभ्यास करावा या गोष्टी. मीही हा व्यवसाय चालू करण्याच्या आधी खूप अभ्यास केला. मला असं वाटतं की एक 6 महिने वर्षभर त्यांनी इकडे आजूबाजूचे गोटे फिरावे. यूट्यूबवरून पण आपल्याला आजकाल भरपूर माहिती मिळते. तुमच्या चॅनलवरून पण भरपूर चांगले चांगले व्हिडिओ जातात, चांगले चांगले गोट्यांचे आपले हे जातात, मुलाखती जातात, त्या बघाव्या, अभ्यास करावा आणि मग त्यातून कसं आहे थोडा अभ्यास घेऊन मग हा व्यवसाय चालू करावा. आणि चालू करताना मला असं वाटतं की एक कमीत कमी एक 10 जनावरांपासून चालू करावं. एक 10 जनावर घेतली, एक परत एक 3 महिन्यात अनेक 10 लावले, असं एक वर्षभरात एक 30 जनावरांचा असा गोटा करावा असं मला वाटतं.
आता तुम्ही एक यंगस्टर आहेत, सध्याला ट्रेंडिंग विषय चालू आहेत आणि दूध व्यवसायामध्ये तुम्ही आत्ता उतरलेले आहेत. एक रॅपिड आपण एक 2-3 रॅपिड क्वेश्चन्स घेऊ आणि त्याच्यानंतर आपण मुलाखत संपू.
हो
दूध व्यवसाय परवडणारा आहे की नाही?
हो, नक्कीच.
तर तो दूध व्यवसाय कसा परवडणारा आहे?
दूध व्यवसाय जर आपण काटकसरीने केला तरच परवडणार आहे.
दूध व्यवसाय करत असताना कुठली काळजी आपण घेतली पाहिजे जेणेकरून आपण यशस्वी गोट्याच्या वाटचालीकडे जाऊ?
तसं म्हणायला 2-3 गोष्टी आहेत. एक मुख्य म्हणजे चारा व्यवस्थापन, दुसरी जनावरांची निवड आणि स्वतः आपण एक लक्ष दिलं पाहिजे. या 3-4 गोष्टी जर आपण केल्या तर व्यवस्थित चालणारा धंदा आहे.
दूध व्यवसाय आणि नोकरीकडे कशा प्रकारे पाहता तुम्ही?
दूध व्यवसाय आणि
नोकरीकडे कसं पाहताय तुम्ही?
म्हणजे एक साईडला दूध व्यवसाय आणि एक साईड नोकरी.
नोकरी.
मला असं वाटतंय की गावाकडे राहून नोकरी करण्यापेक्षा की एक 10, 20, 25 म्हशी केल्या तर मला वाटते नक्कीच चांगलं असेल, चांगलं चांगलं होईल. म्हणजे असं वाटतं.
शहरातल्या मोठ्या बिल्डिंगीत राहून चांगल्या पॅकेजची नोकरी करण्यात आनंद आहे की गावाकडच्या मातीत येऊन दूध व्यवसाय केल्याचा आनंद?
गावाकडे आपला व्यवसाय करण्यात कधीही चांगलं.
अच्छा, आता जे दूध व्यवसाय करणार आहेत त्यांना तुम्ही काय विनंती कराल किंवा काय आवाहन कराल की जेणेकरून तो दूध व्यवसाय एक यशस्वी वाटचालीकडे जाईल?
तेच मी आता बोललोच की त्यांनी प्रॉपर स्टडी करावा. ठीक आहे, एक 6 महिने वर्षभर स्टडी करून आणि मग प्रॉपर प्लॅनिंग करून त्यांनी चालू करावं, घाई गडबडीत करू नये.
तर मित्रांनो, हे होते रोहितजी देसिंगे. त्यांनी अतिशय काटेकोरपणे आणि सगळ्या दूध व्यवसायाचा अभ्यास करून त्यांनी एक गोठ्याची निर्मिती केली. पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचं दूध त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांचे शरीर सुदृढ व्हावं हा एक दृष्टिकोन ठेवून आणि त्याचबरोबर जे छोटे दूध व्यावसायिक आहेत त्यांना चांगल्या आणि उत्तम प्रकारच्या ब्लड लाईनच्या ब्रीड्स त्यांना भेटाव्या म्हणून त्यांनी सतत प्रयत्न करत असतात. दूध संकलन आणि त्याचबरोबर मशीनची खरेदी विक्री या दोन्ही गोष्टीची सांगड घालून खरं तर त्या पुढं व्यवसाय करत आहेत. त्यांच्या व्यवसायासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही या सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला आणि सन्माननीय भाऊनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल दोघांचे मी मनपूर्वक आभार मानतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद. धन्यवाद.